आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
कर्ले येथील कैलासवासीय इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालयातून विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल मोठ्या उत्साहात रवाना झाली. शाळेच्या प्रांगणातून सायंकाळी लालपरी बसचे श्रीफळ फोडून आणि विधिवत पूजा करून सहलीचा शुभारंभ करण्यात आला. या शैक्षणिक सहलीत पाचवी ते दहावी इयत्तेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. सहली दरम्यान रांजणगाव, पुणे, जेजुरी आणि पंढरपूर अशा विविध शैक्षणिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्वाच्या ठिकाणांना भेटी देण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून ज्ञान मिळावे, अभ्यासक्रमाशी निगडीत स्थळांची माहिती व्हावी, तसेच सामाजिक आणि सांस्कृतिक जाणीव वाढावी हा या सहलीचा मुख्य उद्देश आहे. सहली दरम्यान विद्यार्थ्यांना शिस्त, सहकार्य, वेळेचे महत्त्व आणि सामाजिक भान याचेही महत्त्वाचे धडे देण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ती सर्व खबरदारी घेण्यात आली असून शिक्षक मार्गदर्शक म्हणून सहलीसोबत आहेत. सहल रवाना करताना शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच पालकांनीही सहलीसाठी सहकार्य केले. अशी ही शैक्षणिक सहल यशस्वी आणि ज्ञानवर्धक ठरो अशा शुभेच्छा शाळा प्रशासन आणि कर्ले गावातील ग्रामस्थांकडून देण्यात आल्या. मुख्याध्यापक भूपेंद्र सिंह राजपूत.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.